नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चला Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील दोन चलातील रेषीय समीकरण हे प्रकरण शिकत आहोत. त्यातला आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणांचा आलेख म्हणजे काय हे आता आपण बघणार आहोत. आता नववीमध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरणांचा आलेख ही एक सरळ रेषा असते हे आपण बघितलेलं आहे. आता आणि जी जोडी जी क्रमित जोडी दिलेल्या समीकरणांची समाधान करते ती त्या जोडीच्या ती त्या समीकरणाची उकल असते हेही आपल्याला माहीत आहे. आणि त्यातली जी क्रमित जोडी असते ती त्या समीकरणाच्या आलेखावरील एक बिंदू दर्शवते. म्हणजे आता जेव्हा दोन समीकरणं असतात त्यातली जी रेषा जी रेषा आपण मारतो त्यातले क्रमित जोडीचा बिंदू ती दर्शवते आपल्याला आलेख कागदावरती. मग आता ह्याचं उदाहरण बघूयात. दोन एक्स वजा वाय बरोबर चार या समीकरणाचा त्यांनी आपल्याला आलेख काढायला सांगितलं. आता हा आलेख कसा काढायचा, तर दोन एक्स वजा वाय बरोबर चार या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी एक्स आणि वायच्या चार जोड्या मिळवणे आपल्याला गरजेचं आहे, क्रमित जोड्या. आता क्रमित जोड्या मिळवण्यासाठी काय करायचं आहे, इथे जे सारणीत दाखवले त्याप्रमाणे एक्स व वायची वाय यांची शून्य ही किंमत घेणं घेऊन त्यांनी हे आपल्याला दाखवलेलं आहे. मग आता त्यांनी काय दाखवले, एक्स बरोबर शून्य असताना वाय बरोबर वजा चार, मग ही क्रमित जोडी काय आली, शून्य वजा चार. एक्स बरोबर दोन असताना वाय शून्य दाखवला, ही क्रमित जोडी आली दोन शून्य. एक्स बरोबर तीन असताना वाय बरोबर दोन, म्हणून ही आली क्रमित जोडी तीन दोन. आणि एक्स बरोबर वजा एक असताना वाय बरोबर वजा सहा, मग ही क्रमित जोडी आली एक वजा एक आणि वजा सहा. आता हे बघा, ह्या आलेख कागदावरती त्यांनी आपल्याला हा आलेख ह्या क्रमित जोड्यांचा वापर करून आलेख काढून दाखवलेला आहे. हे तुम्हाला दिसत असेल बघा. आता ह्या क्रमित जोड्या आणि हा आलेख मी अशा पद्धतीने ठेवते म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. तर हे बघा, आता त्यांनी ह्या आलेख कागदावर काय घेतलं आहे, एक्स अक्ष घेतला आहे हा आडवा आणि वाय अक्ष हा उभा घेतलेला आहे. आता यातली पहिली क्रमित जोडी त्यांनी काय सांगितली, शून्य चार. मग आता शून्य चार म्हटल्यावरती शून्य हे काय आहे, एक्स अक्षाचं आहे म्हणून हा इथे शून्य दिसतोय, आणि वजा चार हा वाय अक्षावर सांगितला आहे म्हणून ह्या भागामध्ये बघा हा वजा चार इथं त्यांनी घेतला आणि हा इथे ही त्यांची क्रमित जोडी आणि ही हा तो बिंदू दर्शवते बघा ही क्रमित जोडी. त्यानंतर त्यांनी दुसरा काय सांगितलं आहे, दोन शून्य. मग दोन शून्य म्हणजे काय, दोन हा त्यांनी एक्स अक्षावरचा सांगितला आणि वाय अक्षावरचा शून्य सांगितला आहे, म्हणून ही क्रमित जोडी हा बिंदू दर्शवते बघा. त्यानंतर तीन दोन म्हणजे तीन हा एक्स अक्षावरचा आणि दोन अक्षावरचा सॉरी वाय अक्षावरचा दोन, म्हणून ही पण क्रमित जोडी हा बिंदू दाखवते बघा. आणि शेवटची जोडी त्यांनी काय दिलेली आहे, वजा एक आणि वजा सहा. मग ही बघा, ही वजा एक कुठली आहे, एक्स अक्षावरची, हा एक्स अक्ष त्याच्यावरची ही वजा एक आणि हा वाय अक्ष याच्यावरची ही वजा सहा आणि हा बिंदू ही क्रमित जोडी दर्शवते. आणि प्रमाण त्यांनी काय घेतले, दोन्ही अक्षांवरती एक सेंटीमीटर बरोबर एक एकक. आता ह्या चारही बिंदूतून जाणारी त्यांनी एक सरळ रेषा काढलेली आहे आणि ही सरळ रेषा म्हणजेच काय आहे की समीकरणाचा आलेख आहे. ह्या समीकरणाचा आलेख म्हणजे ही सरळ रेषा आहे. काय बघितलंय की दोन चलातील रेषीय समीकरणांचा आलेख काढताना काढला आपण तर त्या काढताना आपल्याला काय करायचंय, काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, काही पायऱ्या लक्षात ठेवायच्या आहेत, ज्यानुसारच आपल्याला तो आलेख काढायचा आहे म्हणजे तो बरोबर येणार. दिलेल्या समीकरणासाठी किमान चार क्रमित जोड्या म्हणजे बिंदूंचे निर्देशक शोधायचे आहेत आपल्याला सर्वप्रथम. मग आलेख कागदावरती एक्स अक्ष आणि वाय अक्ष निश्चित करायचे आहेत आणि बिंदू स्थापन करायचे आणि सर्व बिंदू एक रेषीय येतील त्या बिंदूतून जाणारी रेषा आपल्याला काढायची. आता हे बघा, इथे त्यांनी आपल्याला सांगितले आता चारच बिंदू का काढायचे, तर त्याचं विश्लेषण त्यांनी इथे आपल्याला दिलेले आहे. ते, ते काय आहे तर रेषा निश्चित होण्यासाठी दोन बिंदू पुरेसे असतात, म्हणजे एका टोकाला आणि दुसऱ्या टोकाला किंवा मध्ये एखादी अशी. परंतु त्यापैकी एका बिंदूचे निर्देशक काढताना चूक झाली तर रेषा पण चुकू शकते आपली. तीन बिंदूंचे निर्देशक काढताना एका बिंदूचे जर निर्देशक चुकले तर तीन बिंदू एका सरळ रेषेत येणार नाहीत. मग कुठल्या तरी एका बिंदूचे निर्देशक चुकलेत हे आपल्याला कळेल, पण नक्की कुठल्या बिंदूचे चुकलेत हे लक्षात येणार नाही, म्हणजे ते शोधायला वेळ लागेल आपल्याला. म्हणून मग चार बिंदूचे निर्देशक काढताना जर एका बिंदूचे जरी निर्देशक चुकले तरी आपल्या लक्षात येतं, आणि चुकले तरी काय होतं की ते तीन बिंदू जे आहेत ते एका सरळ रेषेत येतात, त्याच्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येतं की कुठल्या बिंदूचे निर्देशक चुकलेले आहेत. म्हणून प्रत्येक वेळी चार बिंदू चार बिंदूंचे निर्देशक घेणं आपल्याला ती रेषा काढण्यासाठी हितावह असतं. मग आता बघा इथे त्यांनी काय खाली सांगितलंय, शून्य एक्स अधिक वाय बरोबर दोन हे समीकरण सोयीसाठी वाय बरोबर दोन असे लिहितात. आता वाय बरोबर दोनच का लिहायचे, तर शून्य एक्स आहे म्हणजे तो एक्स गुणिले शून्य म्हणजे शून्यच होणार आहे, म्हणून वाय बरोबर दोन. आणि या समीकरणाचा आलेख एक्स अक्षाला समांतर असतो, बरोबर आहे की नाही. म्हणजे हे बघा आता इथे एक्स अक्षाला आता हा जो आलेख आहे वाय अक्षाचा तो एक्स अक्षाला समांतर आहे की नाही.
कारण एक्स निर्देशक कोणताही घेतला तरी प्रत्येक बिंदूचा वाय निर्देशक दोन ये दोनच येतो. कारण एक्स अक्षावरती जरी कुठलाही निर्देशक घेतला, कोणताही घेतला तरी पण वाय अक्षावरती दोन हाच निर्देशक त्याचा येतो, दोनच येतो. मग इथे बघा आता एक्स बरोबर एक, एक, चार आणि वजा तीन हे असताना वाय बरोबर दोन, दोन आणि दोन हे एवढंच येतं. मग एक्स आणि वायचे निर्देशक काय येतात बघा इथे एक, दोन, चार, दोन, वजा तीन, दोन. तसेच एक्स अधिक वाय शून्य वाय बरोबर दोन हे समीकरण काय येतं, एक्स बरोबर दोन असंच लिहितात, कारण शून्य वाय म्हणजे शून्य. आणि याचा पण आलेख काय असतो, वाय अक्षाला समांतर असतो. जसा एक्स अक्षा वाय बरोबर दोनचा आलेख एक्स अक्षाला समांतर, तसा व एक्स बरोबर दोन हा आलेख वाय अक्षाला समांतर. आता इथे बघा या उदाहरणात त्यांनी तुम आपल्याला समजावून सांगितले. हा आहे आलेख कागद, त्याचं एक्स अक्ष वाय अक्ष घेतलेले आहेत, त्यांचं प्र हे लिहिलेले आहेत बिंदूचे निर्देशक प्रमाण दोन्ही अक्षांवरती त्यांनी काय घेतले, एक सेंटीमीटर बरोबर एक एकक. आणि हा आलेख त्यांनी इथे तयार केलेला आहे. तो कसा केला आहे बघा. आता एक्स जर एक आहे तर वाय किती येतोय, दोन येतो. हा एक्स इथं एक आणि हा वाय किती येतो, दोन. म्हणजे ह्या बघा हा इथं त्याचा निर्देशक बिंदू. त्यानंतर एक्स जर चार आहे तर वाय पण किती येतो, दोनच येतो. म्हणजे हे बघा हा दोन, ही सरळ रेषा इथपर्यंत आली. त्यानंतर वजा तीन आणि दोन म्हणजे हे वजा तीन म्हणजे हे बघा हे दोन आणि वजा तीन, वजा तीन म्हणजे हे बघा हा इथे दिसतो एक्स अक्षावरचा आणि दोन हा वाय अक्षावरचा, म्हणजे ही रेष कशी आली, सरळ आली आणि ती एक्स अक्षाला समांतर आली. त्याच पद्धतीत त्यांनी इकडे निर्देशक घेतलेले आहेत, एक्स बरोबर दोन. आता एक्स बरोबर हा जर दोन आहे तर वाय बरोबर त्यांनी काय घेतलेला आहे, हा एक घेतला, म्हणजे हा या बिंदूचा निर्देशक झाला. एक्स जर त्यांनी दोन घेतलाय तर वाय हा तीन घेतलाय, म्हणजे हा या बिंदूचा निर्देशक झाला. आणि एक्स हा जर दोन घेतलाय तर वाय बरोबर हा वजा तीन घेतलाय, म्हणजे हा या बिंदूचा निर्देशक. आणि ही अशी रेषा, म्हणजे ही जी रेषा आहे ती काय आहे, या वाय अक्षाला समांतर आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला इतक्यापर्यंत शिकवलेलं समजलं असेल. आता आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.